अरे घुळ घुळ वाजते टाळ, वाजते टाळ. अरे धन अरे धन ध्यान नादर साळ. अरे उद्धव झाली पहिली वेळ गा. अरे गातो वासुदेव वरिता वेळ, अरे गातो वासुदेव वरिता वेळ गा, गातो वासुदेव वरिता वेळ. बाळा पोटी माये गेल, अरे बाळा पोटी माये गेल, मेले माणूस जित उठविल, वेळ काळाची गरशी लगा. काैसा वासुदेव बोलतो बोल, अरे काैसा वासुदेव बोलतो बोल गा, काैसा वासुदेव बोलतो बोल. अरे आता आईचे अवघे जण, अरे आता आईचे अवघे जण, येती जाती तयापासून, येती जाती तयापासून, भीम उधवले परगातले भानगा. काैसा वासुदेव बोलतो बोल, काैसा वासुदेव बोलतो बोल गा, काैसा वासुदेव बोलतो बोल. गावात बाहेर हिंडे आरी, गावात बाहेर हिंडे आरी, देवा देवकीची केलीची पोळी, चरण नसता वाजे धुमाळी, ज्ञानदेवाची कांता सावळी गा. काैसा वासुदेव बोलतो बोल, काैसा वासुदेव बोलतो बोल गा, काैसा वासुदेव बोलतो बोल. टाळा टाळी लोपला नाद, अरे टाळा टाळी लोपला नाद, अंगो अंगी मुरला छंद, भेद भेदी ताटला भेद गा. अरे काैसा वासुदेव बोलतो बोल, काैसा वासुदेव बोलतो बोल गा, काैसा वासुदेव बोलतो बोल. बाळा पोटी माये गेल, बाळा पोटी माये गेल, मेले माणूस जित उठविल, वेळ काळाची गरशी लगा. काैसा वासुदेव बोलतो बोला. ज्ञानदेवाची कांता सावळी, देवदेवकी केलीची पोळी, चरण नसता वाजे धुमाळी, ज्ञानदेवाची कांता सावळी गा. काैसा वासुदेव बोलतो बोल रे.